शांत बस बोलत ती काय तू हा तू तू ने तू तू केवढी बोलत सकाळपासून पाहते हा हा तू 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 मी नाही बोलत सकाळपासून वरवती आहे म्हणते शांत बस शांत बस तर नाही हा तू बोलती का मला तुला नाही मारच मी देईन मग आता हा हा कुत्री तुझ्याकडे येऊ का तुझ्याकडे येऊ का तू येऊ मी मारती हा अरे हा गोलते काय कुत्रा सारखी हा बोलते मी जागा कर। शायनिंग तसली हा बस म्हणते ग बस ग बस ग बस तर ते नाही इवळ तिचे हा কত